गावाला सपोर्ट केला आपला आणि नक्कीच आपलाच माणूस आहे आणि आपला माणूस पुढे गेलाच पाहिजे भाई. All the best.
yes Yes.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोणाच.
सिकंदर शिवा समोर गाडी लागले, सुंदर अशी गाडी. पिस्तूल आणि सरकार विरुद्ध गुड्ड्या आणि टेस्टर. बाजीची सुट्टी बघा, बाजी सुट्टी, बाजी 1001 प्रणव पाटील. सध्या आपली गाडी म्हणजे झेंडू जाम बोलतो, त्याच्याबद्दल काय बोलाल? समोरच वायले शेट आलेत आपल्या समोरच. नुसत्या मुलाखती घेतल्या असतील शेटने आज.
मग मुलाखती भाई लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचा लोक तोच आहे ना विशेष म्हणजे त्यांना कसं भांडण नाही कोणाची, एकदम व्यवस्थित गाडा मालकांशी एक संवाद साधायचा की प्रेक्षकांना काय बघायचं आहे, तर नक्की त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतो.
तो मेन काम आहे, मुद्दा तो मेन आहे. प्रेमाने एकदम सगळ्या गोष्टी. 100%. आणि
चल भेटू आता, जातो तो मैदानामध्ये. आता कन्हैया पण आले, तो तिथं कन्हैया यायचा बघ आणि कन्हैयाचा आता सत्कार पण आहे.
कुठे कन्हैया आले तिथं? Okay okay ओके.
बघूया शेटना, मी चाललो होतो, बघू काय बोलतो. चल.
ओम नमः शिवाय मित्रांनो, मी प्रसाद मसने, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prasad YT. कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. सो आज आहे गुढीपाडवा आणि सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्ष सर्वांचं हे वर्ष सुखाचं आणि भरभराटी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आलो आहे बोनिवली अड्ड्यावर. तर मी असं ऐकलं की सिकंदर आलाय आज. तर सिकंदर 8181, रायफल 8181. काय वाटतं वरदानना सिकंदरची शर्यत होऊ शकते का? काय आयडिया नाही, पण बघू, झाली तर चांगली गोष्ट आहे, नाही झाली तर नाही झाली, एवढा काही विषय नाही. तर चला आता आपण पाहतो कोणकोणते नंदी आलेत ना. मी पूर्ण आज टोपी बिपी गमछा बिमछा घातलाय कारण जाम ऊन आहे. सो जातो आता, पहिले नंदी बघतो कोणकोणते आलेत ते. हा बघा सोन्या. दादा ना 2 मिनटं विचारू. दादा नाव काय आपलं,
सागरपूरचा.
कुठून आले,
नाशिक.
कसं काय आजचं नियोजन, जमले गाडी?
गाडी नाही जमली अजून. गरुड्या आणि हा पाळणार.
गरुडा आणि सोन्या आलाय का? आजचं नियोजन म्हणजे कोणाच्या नावाने पडेल गाडी, काय आयडिया?
महेश शेठ.
महेश शेठ मात्र त्यांच्या नावाने गाडी पडेल का?
म्हात्रे.
ओके धन्यवाद. तर बघा 8181 रायफल आणि यो आदत किंग सिकंदर. का जमले का दादा? नाही जमली? नाव देणार किंदडला नाव पडलं ना 100%. मेहबूब, मेहबूब आलाय मैदानात. मेहबूब भाई जमले गाडी? बिंजोला नाव दिला? दिले देतो का? किती कोण बघा आलाय मेहबूब मैदानात. पिस्तूल आलाय, पिस्तूल.
आदई आदईचा किंग.
आदईचा पिस्तूल अंथरट ना आपलं कशी सुगव्या, सुगव्यावाल्यांचं, सॉरी सुगवे.
नाही सुगवे.
झाली का शर्यत आपली?
झाली शरद, झाली शरद.
हा, कोणावर होती विरुद्ध गाडी?
नखऱ्या फलेगावचा आणि नारायणचा संजय.
फलेगावचा नखरे होता का? आणि तुमचा झेंडू विरुद्ध आपला पायरा
नंद्या होता जोविलीचा.
जोईलीचा नंदा. कसं होतं नियोजन आजचा?
नियोजन चांगला होता आजचा.
कोणी गेला नियोजन? कोण कोण?
नियोजन आम्हीच केलं पोराही.
हा का? सध्या आपली गाडी म्हणजे झेंडू जाम बोलतो, त्याच्याबद्दल काय बोलाल? म्हणजे खूप नाव झालंय झेंडू, नाव केलंय का तुमचा? तुम्हाला काय वाटतं?
नाव तर केलंच ना बैलाने, नाव भरपूर केलं बैलाने.
हा, किती बिंदोड झाले यावेळेस तुमच्या
बिंजोड आत्तापर्यंत एकच गाडी पडली बैलाची.
झेंडूची ना?
हा, अख्ख्या सीझनमध्ये एकच गाडी पडली.
कारण जाम पडतो, कारण आपल्या एरियात रायगड कर्जत म्हणजे जाम नाव झालं त्या झेंडूनी, तुमचं जाम नाव केलंय. पुढचं नियोजन कसं काय असणार, पुढचं मैदान वगैरे काय?
बघू आता कसं नियोजन होईल, तर चांगलं जेवढं पायऱ्या होईल तेवढा.
आणि आज अजून गाडी करणार का एकच
नाही नाही, आता चाललो
चालले का? आज एकच शर्यत केली का? असा झेंडू. हे गाडी कोण होतं दादा? ओ सर्जा. ओ भाई साहेब, बघा गरुडा आणि सर्जाची गाडी विरुद्ध. तर आता आले सुट्टीला, त्याला तुम्हाला दाखवतो सुट्टीचा थरार. जाम पब्लिक आहे सुट्टीला. सुंदर सुंदर लागला, सुंदर काय आतिश शेठ पाटील यांचा सुंदर लागला. आदत किंग. गाडी पुढे आहे रे.
नाही रे.
मित्रांनो, हा बघा बाजी आलाय, राहुल भाई यांचा बाजी 1001 विरुद्ध गाडी उडली आहे. बाजीची सुट्टी बघा, बाजी सुट्टी, बाजी 1001 राहुल भाई पाटील. तो काय राळा मागत नाही उभा.
लय मारतो सगळं.
हा बरे गाडी शिवा समोर गाडी लागले, सुंदर अशी गाडी. पिस्तूल आणि सरकार विरुद्ध गुड्ड्या आणि टेस्टर. नाही उजवी गेली हा. सोड.
अरे अक्षय, ए अक्षय,
नाही, तो नाही, नंतर नाही तो.
Bye bye. जीवाची गाडी लागली बघा. जीवा आणि कोण आहे हो? कुठे जीवा आणि कोण आहे? नाव आहे कुठल्या? इथल्या करू. हा इथल्याच करता, इथं आलं मी घ्यायला. पलते बघ कसली. हा बाई, कसा तडक आहे त्याला. काय आलं रे? सिकंदर.
आता नाही सांगते, काय सांगताय?
वरदानची गाडी लागलेली मित्रांनो. वरदान आणि सिकंदरची गाडी बघितली असं तर वरदान गाडी जिंकला. भाऊ कुठला तू?
वावलोली.
वावलोली जवळ जास्त लांब नाही. गाडी होती का तुमची आज?
नाही नाही, बघायला आलतो. बघायला.
फक्त बघायला. काय वाटतं, बघितली का?
वरदानची गाडी बघायला आलो. हो.
कशी पळाली वरदानची गाडी? काय वाटतं वरदानबद्दल? काय वाटतं तुला, कसं वाटतं बैल? आदत आहे आदत.
वरदान एक नंबर बैल आहे.
आणि तो
वरदानची जिथे इथे शर्यत होते तिथे आम्ही शर्यत बघायला येतो.
काय बोलतो? आणि सिकंदर पहिल्यांदा आलेला आपल्या इथं.
हो.
सिकंदर बद्दल काय बोलशील तू?
सिकंदर भारी गाडी पळाली. तासामध्ये गाडी नसती गेली तर वरदानची गाडी मारली असती.
हा तर चांगली शरद झाली असती, मारली असती ते तर नाही सांगू शकत, पण चांगली गाडी आली असती.
चॅनल कोणता आहे?
भूषणदा काय बोलतो, आज आपली गाडी जिंकली, काय वाटतं तुला?
गाडी तर होणार होती. जेव्हा गाडी घरी, जेव्हा आपण घरी होतो मी मध्ये, त्याच बोललो हीच गाडी होणार आपल्या बरोबर. त्यात मैत्रीपूर्ण शर्यत झाली, चांगली शर्यत झाली.
आज तू सिकंदर पहिल्यांदा आला आपली, तर काय वाटतं तुला?
हा सिकंदर मुंबईत पहिल्यांदा आला, पण चांगला पळाला होईल. पण त्यांची पण गाडी तासात गेली. काय अरे खेळ आहे, अर्जित आहे. आज आज आपण जिंकलं, उद्या ते जिंकतील.
100%. येस येस, कॉंग्रॅच्युलेशन दादा.
Thank you.
अहो कोण आज आपल्याला भेटलाय? ओ शेठ बघा इकडे जरा गरिबांकडे बघा, आज ती शेठ भेटलेत बघा.
अरे
शेठ काय बोलता, कसं वाटतं?
तर भाऊ एकच नंबर मस्त प्रेक्षणीय शर्यत झाली आज. लय भारी वाटलं, कारण का आज आहे ना गुढीपाडवा निमित्त आहे ना लय भारी एकदम मैदानाचं नियोजन पण लय भारी होता आणि नक्कीच शर्यत झाली. आणि भाऊस आहे ना लय मेहनत करतोय, कारण का मी लय वेळा बघले
शेठ तुम्ही पण जाम मेहनत करता, विषयच नाही, आपण फळ भेटणार नाही.
मेहनत आली, मेहनतीशिवाय काहीच ना भाई. आणि नक्कीच भावाला सपोर्ट केला आपला आणि नक्कीच आपलाच भाऊ माणूस आहे आणि आपला माणूस पुढे गेलाच पाहिजे भाई. All the best.
yes Yes.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोणालाच.
आता चाललाय प्लॅन घरी जायचा, पण आपल्या शेठ भेटले.
बोला ना भाऊ.
शेठ काय वाटतं मग आजचं मैदान, आज वरदान जिंकलं, काय बोलाल तुम्ही? <laughs>
मी तर काय बोलू, जे मालक बोलतील तेच बोलतील.
येस येस. आणि सिकंदर बद्दल काय बोलशील, कारण तो पहिल्यांदा आला आपल्या इथे.
नक्कीच पहिल्यांदा नाही, मागच्या मैदानाला पण आलता, पण तेव्हा शर्यत झाली नाही काही कारणास्तव. आता शर्यत झाली, चांगली गाड्या पळाल्या, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या आणि आसपासची गाव आहे ती. रायफल 8181 आपल्या डोंबिवलीला उतरतो आणि जे सोनारपाडा आहे तिथनं एक 2-3 किलोमीटर असेल, जास्त नाही.
हा यस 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 यस, जवळच आहे, काय जास्त लांब नाही.
हो, त्यामुळे एक मैत्रीपूर्ण लढत बोलू शकता आपण.
चला मग मित्रांनो आता घेतो बाईट, बाईट घ्यायला जातो मेहबूबची किंवा कोणाची रे, जे भेटेल जी.
जे भेटेल ते.
गाईस तर आता निघतो घरी. पहिला प्राईज परेश शेठ भंडारी यांना भेटला वरदानला. सेकंड विष्णू शेठ पाटील पडले यांचा सर्जा. आणि तिसरा प्राईज 3 ट्रॉफी होत्या, तर तिसरा प्राईज बच्चाला भेटला आहे, शंकर कृष्णा गडेकर भंगारवाला यांच्या बच्चाला तिसरा प्राईज भेटला आहे. सो चला पहा पूर्ण व्हिडिओ. आता मी जातो घरी डायरेक्ट. काय बाईट वगैरे जास्त आपण घेतलं नाही आणि जास्त घेत पण नाही, फक्त बैल वगैरे आहेत थोड्या थोड्या. सो चला सिकंदरची पण मस्त सिकंदरची शर्यत आहे, डबल पिस्तूलची शर्यत आहे, आणि चांगल्या चांगल्या शर्यती आहेत. तुम्ही पहा व्हिडिओ पूर्ण. चला बाबा guys, take care, good night. So guys अचानक भेट झाली मला दादांची.
एक मिनिट.
तर तुमच्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे छंद माझा वेगळा. आणि दादा तुम्ही जे काय आता व्हिडिओ बनवताय खूप चांगले व्हिडिओ वाटले मला, कारण जे बैल बाकी यूट्यूबर दाखवत नाही आहेत ते पण तुम्ही दाखवण्याचा जो प्रयत्न करताय ना त्याबद्दल खरोखर thanks.
Thank you, thank you so much, thank you so much. मी जास्त करून छोटीच बैल दाखवतो, मोठी दाखवतच नाही.
आणि हां, कारण कारण मला पहिल्यांदाच वाटलं आणि म्हणून मी पहिल्यांदा कुठल्या तरी मुंबईच्या यूट्यूबरला मी त्याला thanks बोललो आणि त्याच्यावरती मी कमेंट टाकली आणि आता बघून मी तुम्हाला भेटायला आलो असते आधीच, कारण खूप चांगलं असंच काम करत राहा, कारण जे उजेडात आहेत त्यांना कोणीही दाखवेल, पण जे अजून अंधारात आहेत त्यांना उजेडात आणणं गरजेचं आहे.
Thank you, thank you so much. हो हो, जे अंधारात आहेत त्यांना कोण उजेडात आणत नाही. येस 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 दादा, एकदम 100% बरोबर बोलले तुम्ही.
त्यासाठी खरोखर
आणि तुमच्या चॅनलचं नाव सांगा दादा एकदा,
माझ्या चॅनलचं नाव आहे छंद माझा वेगळा.
आणि तुमचं नावही सांगा,
माझं नाव आहे बंटी घाडीगावकर.
तुम्ही कुठून आले तेही सांगा.
मी सिंधुदुर्गात नाही आहे आणि मी मुंबई इथे जॉबला आता आहे.
हां, आणि तुम्ही जास्त करून म्हणजे बिनजोडच्या शर्यती करत नाही ना?
नाही जास्त करून नाही जास्त करून बिनजोडची आवड आहे. मी बिनजोडला इकडे येऊन व्हिडिओ बनवतो.
बिनजोडबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, बिनजोड खूप चांगलं आहे दादा, पण काही काही गोष्टींची सुधारणा करणं गरजेचं आहे. कारण कसं बिंजोडला बैलांची नावं पुकारली जात नाहीत. जो विजयी होतो त्या बैलाचं नाव पुकारलं जात नाही.
हो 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 नाही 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 नाही.
आणि इथे कसं होतं, इथे मालकांवरून बैलांची ओळख होते.
100% बिंजोडला.
कारण हां, आणि जे बैल खरोखर खूप स्पीडला पळतात ना, त्यांची आजपर्यंत ओळख झालेली नाही आहे मित्र.
नाही, हा बऱ्यापैकी म्हणजे
कारण हां, बऱ्यापैकी स्पीडची बैल आहेत, पण त्यांचं काय होतंय की
अखंड महाराष्ट्रात अजून त्यांची ओळख नाही. पण जर तुम्ही घाटावर गेले तर तिथं
ओळखच नाही आहे त्या बैलांची. कारण आताच मी एक तिकडे बघितला सोन्या आणि सुंदरची गाडी पळाली.
हा.
पण त्यांचं तसं तुम्ही बघितलं ना तर युट्यूबला खूप कमी व्हिडिओ आहेत त्यांचे.
हो, सोन्यानं सुंदर जाम.
आणि खूप चांगल्या प्रकारे बैल पळतात ते.
जाम भारी, जाम भारी.
आणि तुमचा व्हिडिओ त्या बाबतीत मला खूप चांगला वाटला आणि आताही तुम्ही तेच दाखवत होता आणि म्हणून मी तुम्हाला भेटलो.
Thank you, thank you so much.
चालेल.